नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते सर्व साहित्य सारख्या प्रमाणात घेऊन मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारा सत्यनारायणाच्या पूजेला लागणारा रव्याचा प्रसाद. रेसिपी सोपी आहे, करायला सुरुवात करू. प्रसाद करण्यासाठी जाड बुडाची कढई बारीक गॅसवर ठेवली. रवा भाजण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरचं एक वाटी तूप घेतलं आहे. त्यातलं पाऊण वाटी तूप कढईत घातलं आहे आणि उरलेलं पाव वाटी तूप नंतर वापरणार, कशासाठी ते पुढे बघू. एक वाटी तूप तेवढाच एक वाटी मध्यम जाडीचा रवा घेतला आहे. तो बारीक गॅसवर एकसारखा भाजून घ्यायचा. रवा भाजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर दूध तापायला ठेवू. एक वाटी तूप घेतलं, एक वाटी रवा घेतला. आता हे एक वाटी दूध घेतलं आणि एक वाटी पाणी घेतलं. पाण्याऐवजी दूध पण घेऊ शकता. आता हे बारीक गॅसवर तापायला ठेवून उकळी आणायची. 5 मिनिटं झालेत, रवा बारीक गॅसवर भाजतोय. रवा जसजसा भाजत जाईल तस तसा तो तूप सोडायला लागतो. रवा आपल्याला खमंग भाजायचा आहे. बारीक गॅसवर अजून 5 मिनिटं रवा भाजून घेतला आहे. तो बदामी रंगावर खमंग भाजला आहे, वास छान सुटला आहे. आता त्यामध्ये एक मोठ्या केळाच्या चकत्या करून टाकल्यात, त्या पण रवा आणि तुपाच्या मिश्रणात भाजून घ्यायच्या. केळाच्या चकत्या तुपात भाजल्यामुळे केळाचा स्वाद प्रसादात उतरतो. चकत्या जसजशा तुपात भाजत जाऊ तस तशा त्या हलक्या होतात. या हलक्या झालेल्या चकत्या दाबून दाबून रव्यात मिसळायच्या. चकत्या रव्यात मिसळून झालेत. रवा थोडा कोरडा झालाय. आता त्यामध्ये शिल्लक ठेवलेल्या पाव वाटी तुपातलं 2 चमचे तूप त्यात घातले. तूप घातल्यावर 2 मिनिटं हे मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं. हे 2 मिनिटं झालेत. आता त्यामध्ये दुसऱ्या गॅसवर दूध तापायला ठेवलं होतं, त्यातलं निम्मं दूध घालायचं. हे दूध घातल्यावर मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं. हे हळूहळू घट्ट होतं. हे मिश्रण घट्ट झाले. आता त्यात उरलेलं सगळं दूध घालायचं आणि ते परत मिसळून घ्यायचं आणि बारीक गॅसवरच सारखं हलवत राहायचं. हे बघ, मिश्रण घट्ट झाले. आता रवा फुलण्यासाठी कढईवर 2 मिनिटं झाकण ठेवायचं. की 2 मिनिटं झालेत. कढईवरचं झाकण काढून बघू. रवा चांगला फुललाय, तो हलवून घ्यायचा. आता त्यामध्ये एक वाटी साखर घातली, ती एकसारखी मिसळून घ्यायची.
साखर मिसळली. प्रसादाच्या शिऱ्यात तुळशीची पानं घातल्याशिवाय तो पूर्ण होत नाही, म्हणून त्यात 3-4 तुळशीची पानं घातलेत, ती मिसळून घ्यायची. साखर वितळल्यामुळे मिश्रण पातळ झाले, ते एकसारखं हलवत राहायचं, हळूहळू ते घट्ट होत जातं. 2 मिनिटं झालं मिश्रण एकसारखं हलवते, मिश्रण घट्ट झाले. आता गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवले. दुसऱ्या गॅसवर एक छोटी कढई ठेवली, त्या वाटीत उरलेलं सगळं तूप घातले. त्यात 4 ते 5 काजूचे तुकडे आणि 4 ते 5 बदामाचे काप हलकेसे तळून घ्यायचे. प्रसादात काजूचे आणि बदामाचे काप घालणं ऑप्शनल आहे, पण प्रसाद खाताना ते दाताखाली आले की छान वाटतं. गॅसची फ्लेम बारीकच आहे, ते सारखे हलवत राहायचं. हे हलकेसे ब्राऊन झालेत, गॅस बंद करून लगेचच बाहेर काढायचे. आता कढईवरचं झाकण काढून त्यामध्ये तळलेले काजू बदामचे तुकडे टाकायचे. त्याचबरोबर अर्धा टीस्पून वेलची पूड पण टाकली. ते सगळं एकत्र चांगलं मिसळून घ्यायचं आणि जे काजू बदाम तळून तूप राहिलं होतं ते पण मिसळायचं आणि एकसारखं सगळं हलवून घ्यायचं. आता कढईवर 10 मिनिटं झाकण ठेवून प्रसाद मुरण्यासाठी तसाच ठेवायचा. 10 मिनिटं झालेत, झाकण काढून प्रसाद परत हलवून घेऊ. हा आपला सत्यनारायणाच्या पूजेला लागणारा प्रसाद तयार झालाय. तो जसजसा हलवत जाऊ तस तसा तो मोकळा होत जातो. अगदी रव्याचा एक ना एक कण छान फुललाय, जवळून दाखवते. प्रसाद सर्व करू. अगदी मोकळा मोकळा मऊ लुसलुशीत. प्रसाद करतानाच त्यात केळ आणि तुळशीची पानं घातलेत, तरी पण आता वर तुळशीची पानं ठेवू. सगळं साहित्य सारख्या प्रमाणात घेऊन सत्यनारायण पूजेचा प्रसाद कसा बनतो ते या व्हिडिओमध्ये दाखवले. तुम्ही तो सव्वाच्या प्रमाणात घेऊन याच पद्धतीने बनवू शकता. तुमचा प्रसाद छानच होणार. तुम्हाला हा प्रसादाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.